नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज मी तुम्हाला पोस्ट ऑफिस मार्फत भारत सरकारच्या कोणकोणत्या योजना राबवल्या जातात यांची माहिती देणार आहे. मित्रांनो, त्याआधी पोस्ट ऑफिसबद्दल सांगायचे झाले तर पोस्ट ऑफिस म्हणजे फक्त पत्र किंवा पार्सल पाठवण्याचे ठिकाण नाही, तर पोस्ट ऑफिस म्हणजे सामान्य माणसांसाठी सुरक्षित, विश्वसनीय आणि फायदेशीर बचत आणि विमा योजनांचं एक मोठं नेटवर्क आहे. चला तर मग पोस्ट ऑफिस मार्फत राबवल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या योजना एक एक करून समजून घेऊया. सर्वात आधी आहे पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंट. हे खाते बँकेसारखंच असतं. कमी रकमेवर खाते उघडता येतं. तुमची रक्कम पूर्णपणे सुरक्षित राहते. या खात्याला पासबुकची सुविधा, चेकबुकची सुविधा, इंटरनेट बँकिंग आणि ए टी एम अशा सुविधा मिळतात. दुसरी महत्त्वाची योजना आहे रिकरिंग डिपॉझिट म्हणजेच आर डी. ही योजना आर डी म्हणून जास्त प्रचलित आहे. या योजनेत तुम्ही दर महिन्याला थोडी थोडी रक्कम जमा करून पाच वर्षानंतर एकरकमी चांगली रक्कम व्याजासहित मिळते. या लहान बचतीसाठी ही योजना खूप उपयुक्त आहे. यानंतर आहे टाइम डिपॉझिट म्हणजेच ही एक एफ डी आहे. या योजनेत एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष किंवा पाच वर्षाची एफ डी तुम्हाला करता येते. पाच वर्षाच्या एफ डीवर कर सवलतीचाही तुम्हाला फायदा मिळतो. यानंतरची महत्त्वाची योजना आहे मंथली इन्कम स्कीम. त्याला आपण एम आय एस सुद्धा म्हणतो. तुम्हाला दर महिन्याला निश्चित उत्पन्न हवं आहे का? तर मंथली इन्कम स्कीम म्हणजेच एम आय एस तुमच्यासाठी आहे. एकरकमी रक्कम जमा करा आणि दर महिन्याला व्याज मिळवा. पुढची महत्त्वाची योजना आहे पब्लिक प्रोव्हिडंट फंड म्हणजेच पी पी एफ. ही एक दीर्घकालीन बचत योजना आहे. पंधरा वर्षाची मुदत, सुरक्षित गुंतवणूक आणि पूर्ण कर सवलत. म्हणूनच ही योजना खूप लोकप्रिय आहे. मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक खास योजना भारत सरकारद्वारा राबवली जाते, ती म्हणजे सुकन्या समृद्धी योजना. ही योजना मुलींच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी खूप फायदेशीर आहे. यात तुम्ही जमा केलेल्या रकमेवर जास्त व्याजदर आणि पूर्ण सुरक्षितता मिळते. यानंतर आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी एक योजना आहे, सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम. साठ वर्षावरील व्यक्तींना या योजनेत जास्त व्याज मिळतं. रिटायरमेंट नंतर आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी ही योजना खूप उपयुक्त आहे. नंतरची महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र म्हणजेच एन एस सी. या योजनेत पाच वर्षासाठी रक्कम गुंतवणूक करून चांगले व्याज मिळते, तसेच कर सवलत सुद्धा तुम्हाला मिळते. या यानंतरची योजना आहे किसान विकास पत्र म्हणजे के व्ही पी. या योजनेत तुम्ही ठेवलेली रक्कम दुप्पट करता येते. याशिवाय पोस्ट ऑफिस मार्फत जीवन विमा आणि ग्रामीण डाक जीवन विमा या योजना देखील आहेत. कमी प्रीमियममध्ये जास्त विमा संरक्षण मिळतं आणि जास्त बोनसही मिळतो. मित्रांनो, या सर्व योजना भारत सरकारच्या हमीखाली असल्यामुळे पूर्णपणे सुरक्षित आहेत. तुमच्या गरजेनुसार योग्य योजना निवडून तुम्ही भविष्यासाठी नक्कीच चांगली बचत करू शकता.
मित्रांनो, जर तुम्हाला कोणत्याही योजनेबद्दल सविस्तर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, मी त्यावर वेगळा व्हिडिओ नक्कीच बनवेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून पोस्ट ऑफिसमध्ये असणाऱ्या सर्व योजनांचा त्यांना लाभ घेता येईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.